घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 3 ऑगस्टच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र जानकीने ऋषिकेशला सल्ला दिला असता की तुम्ही नानांना पत्र लिहून विचारा, म्हणजे उद्धटपणा वाटणार नाही. तर ऋषिकेश तसंच करतो, तो नानांना पत्र लिहितो आणि ते पत्र मात्र आता सगळ्यांच्या समोर येतं. त्यानंतर मात्र आता ऋषिकेशचा प्रश्न सगळ्या घरासमोर येतो की नानांनी त्यांच्या आईला फसवलेलं आहे, म्हणून आता त्याची आई जोरात ओरडते. तेव्हा मात्र आता इथे लग्नाचा गोंधळही सुरू असतो आणि गोंधळामध्ये एक स्त्री घरामध्ये अचानक दरवाजावर येते आणि पार्वती म्हणून ती तिची ओळख सांगते. तर त्यापुढे आता नानाही कबूल करतात की थांब सुमित्रा, आज मला सगळं सत्य सांगू दे, असं म्हणून तेही खूप जोरात ओरडतात आणि आता ऋषिकेशला सांगतात की अगदी चिडूनच सांगतात की पार्वती ही माझी पहिली पत्नी आहे आणि तू एवढं बोलतो आहे ना, ती तुझी जन्मदात्री आई आहे. हे ऐकल्यावर मात्र आता ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकती. लगेचच पुढे ऐश्वर्या म्हणते, म्हणजे ऋषिकेश दादा हे सुमित्रा आईंचे सावत्र मुलगा आहे. हे ऐकल्यावर मात्र आता बाकीच्या भावंडांची सुद्धा खूपच मोठा धक्का बसतो आणि त्यांना हे सत्य पचवता येत नाही. इकडे मात्र आता रणदिवे कुटुंब पूर्णपणे हादरून गेलेलं असतं, कारण आता ऋषिकेशने नानांना सत्य विचारलेलं असतं आणि नानांनी सुद्धा हे सत्य कबूल केलेलं असतं. तर तेवढ्यात मात्र इकडे ऐश्वर्या सुद्धा सांगते की म्हणजे सुमित्रा आईचे ऋषिकेश दादा हे सावत्र मुलगा आहे का? हे ऐकल्यावर मात्र आता त्यांचे भावंड सुद्धा खूपच अगदी धक्क्याने गळून पडतात. इकडे आता त्यांच्या गोंधळाच्या दिवशी मात्र घरामध्ये पार्वती नावाच्या एका स्त्रीचा पुन्हा आता इकडे प्रवेश झालेला असतो. तर आता या पार्वती नावाच्या स्त्रीचा नक्की रणदिवे कुटुंबाशी काय संबंध आहे आणि खरं तर ऋषिकेशची आई पार्वती या जगात आहे की नाही हे आपल्याला लवकरच येणाऱ्या भागांमध्ये कळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.